हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भरपूर काही लोक आहेत त्यांच्यावरती खूप जास्त निगेटिव्ह स्पेल वर्क केलं जात आहे किंवा काही निगेटिव्ह एनर्जी त्यांच्याकडे सेंड केली जात आहे. इवन those माझ्यावरती सुद्धा काही लोकांनी निगेटिव्ह एनर्जी सेंड करण्याचा प्रयत्न केला, काही निगेटिव्ह स्पेल वर्क करण्याचा प्रयत्न केला. सो हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांच्यावरती खूप काही असं निगेटिव्ह प्रभाव होत आहे किंवा नकारात्मक ऊर्जा जे आहे ते त्यांना हार्म किंवा नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ त्यांनीच पाहावा ज्यांना काही टॅरो टॅरोट कार्डबद्दल आस्था आहे किंवा टॅरोट कार्डबद्दल विश्वास आहे किंवा परमेश्वरावरती विश्वास आहे किंवा त्याच्या असाधारण शक्तीवरती विश्वास आहे, त्यांनीच हा व्हिडिओ पाहावा. कारण की काही लोकांना ह्यातलं तेवढं ज्ञान नसतं, आध्यात्मिक ज्ञान नसतं आणि त्यामुळे त्यांना कदाचित ह्या गोष्टी तेवढ्यापर्यंत समजत नाही. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्या कुणावरती काही निगेटिव्ह स्पेल वर्क झालेला आहे किंवा काही निगेटिव्ह क्रिया झालेल्या आहे, नकारात्मक दुष्ट प्रवृत्ती जी आहेत त्यांनी त्यांना हार्म करण्याचा, हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्यासाठी कुलदेवीकडून काय संदेश मिळत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे, तसेच आपल्या कुलदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायचं आहे. ज्यांना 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 आपल्या कुलदेवतेचं नाव माहिती नाही आहे त्यांनी आप आई तुळजाभवानी म्हणून सुद्धा कमेंट करायची आहे. So let's continue. सुरुवातीला आपण तुमची करंट एनर्जी चेक करून घेऊया. त्याआधी ज्यांच्या कोणावरती निगेटिव्ह स्पेलवर्क झालेले आहे, काही निगेटिव्ह क्रिया करण्यात आलेली आहे, तर त्यांच्यावरती जी कुणी ही क्रिया करत आहे त्यांच्यावरती त्यांच्याकडेच ती परत पाठवली जावी यासाठी मी डिवाइनकडे प्रार्थना करत आहे. सो तुमचा ऑराही क्लीन व्हावा यासाठी सुद्धा मी प्रार्थना करत आहे. ज्यांनी कुणी निगेटिव्ह क्रिया केली आहे ती त्यांच्याकडेच परत जावी.
तर आपण तुमची करंट एनर्जी आज चेक करून घेऊया सुरुवातीला. ओम नमः शिवाय, हर हर Mahadev, Shri Swami Samarth. Divine please guide me, Bhole Baba please guide me. Okay, तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुम्ही खूप जास्त कन्फ्युजनच्या एनर्जीमध्ये आहात. तुम्हाला सध्या समजत नाही की सध्या कोणता रस्ता आपण पकडला पाहिजे. तुम्हाला हे समजत नाही की सध्या जे काही जीवनामध्ये सुरू आहे ते का सुरू आहे. आपण तर सगळं चांगलं कार्य करत आहोत, आपण तर इतरांसाठी सगळं चांगलं कार्य करत आहोत, आपण कुठेही चुकत नाही आहोत, आपण कसलंही कुणाचं वाईट केलेलं नाही, कधी चिंतलेलं सुद्धा नाही आहे. तर असं दिसून येते सध्याची तुमची जी मनस्थिती आहे खूप ओव्हर थिंकिंगची आहे, खूप विचार करत आहात तुम्ही, असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल. मे बी असू शकतो तुमच्या माइंडवरती कुणीतरी काहीतरी स्पेल वर्क करण्याचा प्रयत्न केला आहे. मे बी असू शकतं कालपासून तुमचं खूप जास्त डोकं दुखत असेल, पोट दुखत असेल किंवा असं काही तुम्हाला जाणवत असेल जे की तुमचं मानसिकरित्या खूप जास्त येथे ओव्हर थिंकिंगची एनर्जी आहे. मे बी असू शकतं कोणीतरी तुमच्या विचारांना इथे टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे, तुमच्या डोक्यामध्ये असे काहीतरी विचार टाकून तुम्हाला निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न येथे करताना दिसून येत आहे. आणि असंही दिसून येत आहे की त्यामुळे तुमची जी विचार विचार करण्याची जी वृत्ती आहे ती खूप जास्त वाढली आहे आणि एवढ्यामध्ये कालपासून तर खूप जास्त वाढलेली येथे दिसून येत आहे. आणि ही एनर्जी असू शकतं पौर्णिमेपर्यंत असेल, कारण की आता जशी जशी पौर्णिमा जवळ येत आहे मे बी असू शकतं काही फिमेल एनर्जींना येथे खूप जास्त त्रास होतो, त्यांच्या भावना ज्या आहेत त्या खूप जास्त निगेटिव्ह होतात. असू शकतं कुठेतरी त्यांना सतत मनामध्ये असं वाटत असतं की कदाचित माझ्यासाठी हे नाही आहे, माझ्यासाठी हे चांगल्या गोष्टी माझ्यासाठी नाही, नेहमी माझ्या बाबतीमध्ये वाईटच घडतं, माझ्या बाबतीमध्ये नेहमी दुःखच मिळतं मला जीवनामध्ये, अशा प्रकारची एनर्जी तुमची असू शकते. तसेच येथे दिसून येत आहे जी काही ब्लॅक एनर्जी आहे ती तुमच्या विचारांवरती खूप जास्त प्रभाव टाकत आहे. तुमच्याकडे जे काही ऐश्वर आहे, धनसंपत्ती आहे, जे काही तुमचे मानसन्मान आहे, प्रतिष्ठा आहे, ते पाहून त्या लोकांना खूप जास्त येथे ज्वेलसी निर्माण होत आहे आणि त्यामुळे ते तुमच्याकडे एक प्रकारे निगेटिव्ह एनर्जी सेंड करताना येथे दिसून येत आहे, नकारात्मकता तुमच्याकडे सेंड करताना दिसून येत आहे. आणि या यामधून त्यांची खूप जास्त एक खालच्या दर्जाची प्रवृत्ती येथे दिसून येत आहे. परंतु येथे दिसून येत आहे तुम्ही खूप जास्त स्पिरिच्युअल आहात हे सुद्धा त्या लोकांना माहिती आहे. तुम्ही आध्यात्मिक आहात, अध्यात्माच्या मार्गावरती चालणारे आहात, एक साफ मनाचे आहात, तुमच्यावरती तुमच्या महादेवांचा आशीर्वाद आहे हेही त्यांना माहीत आहे. तरीसुद्धा ते तुमच्यावरती काही ना काहीतरी निगेटिव्ह स्पेलवर करण्याचा प्रयत्न करतात, असे काही शब्द बोलतात ज्यामुळे तुमचं काहीतरी नुकसान व्हावं, तुम्हाला काहीतरी त्रास व्हावा, अशा प्रकारची त्यांची एनर्जी येथे दिसून येत आहे. आणि ही एनर्जी मे बी असू शकतं खूप जास्त तुमच्यावरती प्रभाव करताना येथे दिसून येत आहे. तुमच्याकडे जे काही हेल्थ आहे, जे काही मनी आहे, जे तुमचं काही साम्राज्य आहे, जे तुमची बुद्धिमत्ता आहे त्याच्यावरती सुद्धा येथे टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मे बी तुमचे जे कोणी नातेसंबंध आहेत, ज्यांच्याशी तुम्ही निगडीत आहात, ज्यांच्याशी तुम्ही इमोशनली कनेक्टेड आहात, तर अशांवरती सुद्धा त्यांनी काहीतरी निगेटिव्ह स्पेलवर करण्याचा प्रयत्न केलेला येथे दिसून येत आहे. आणि तुमच्याकडे दिसून येत आहे त्यांनी काहीतरी असं काही बोललं असेल जे तुमच्या कानापर्यंत पोहोचलेलं आहे. असू शकतं त्यांनी तुमच्याविषयी काही बॅड वर्ड्स यूज केले असतील किंवा तुमच्याविषयी काहीतरी नकारात्मकता पसरवण्याचा प्रयत्न केला असेल किंवा काहीतरी अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला असेल, असंही येथे दिसून येत आहे. परंतु तुम्ही एक साफ मनाचे आहात, जे काही करता ते खूप जास्त तुम्ही आता तुमच्याकडे तेवढा अनुभव आहे. सुरुवातीला तुमच्याकडे अनुभव नव्हता, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी कळत नव्हत्या, परंतु तुमच्याकडे तो अनुभव आहे आणि तुम्ही एक प्रकारे खूप जास्त भाग्यवान व्यक्ती आहात. तुम्ही साफ मनाचे आहात. सो तुमच्याकडे तुमच्या परमपित्याचा खूप जास्त वरदहस्त आहे. तुमच्यावरती सगळ्या काही ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत त्यांचा प्रभाव होत नाही. जरी झाला तरी तो थोड्या काळापुरताच असतो, हेही त्यांना माहिती आहे. तुम्ही एक पॉझिटिव्ह व्यक्ती आहात, सकारात्मक विचार करणारे आहात, हेही त्यांना माहिती आहे. परंतु तरीसुद्धा त्यांनी तुमच्या ह्या चांगल्या वागण्याचा, चांगल्या वृत्तीचा त्यांनी गैरफायदा घेतलेला इथे दिसून येत आहे. सो हे असू शकतं हे पीपल्स जे आहेत ते तुमच्या घरातीलच कुणीतरी असतील किंवा कुणी असे नातेवाईक असतील जे सध्या एकटे राहत आहेत किंवा सध्या असू शकतं त्यांच्याकडे तेवढी पॉवर नाही आहे की तुमचं काही वाईट करावं किंवा काही वाईट करू शकतात असं त्यांच्याकडे पॉवर नाही आहे, परंतु तुमच्याकडे ती पॉवर आहे. तुम्ही खूप जास्त चांगलं करण्याचा प्रयत्न करता, तुम्ही साफ मनाचे आहात अँड त्याच्यामुळेच ते लोक तुमच्यावरती खूप जास्त येथे निगेटिव्ह एनर्जी सेंड करण्याचा प्रयत्न करतात. मे बी काही बोलून म्हणा किंवा काही करून तुमचं मन दुखवण्याचा इथे प्रयत्न केला जातो. तर आजचे जे काही गायडन्स आहे, जे काही मेसेजेस आहे ते आपण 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 आपल्या कुलदेवतेकडून घेणार आहोत, कुलदेवीकडून घेणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या नावाने इथे कमेंट करायचे आहे. तर कधी कधी कुलदेवतेला पण राग येतो, त्यांना वाटतं की आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे, आमच्याकडे पाहत नाही. सो ही जी कोणी ही आता येणारी जी पौर्णिमा आहे त्यामध्ये नक्कीच तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं दर्शन घ्यायचं आहे, तसेच तुमच्या जे काही मानसन्मान आहे तो त्यांना द्यायचा आहे. तर पाहूया कुलदेवी आपल्याला या बाबतीमध्ये काय गायडन्स करत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे येथे दिसून येत आहे जे कोणी आपल्या कुलदेवतेशी निगडीत आहे, जे कोणी तुमचे कुलदेवता आहे त्यांच्याशी खूप जास्त तुम्ही त्यांची आराधना करता, भक्ती करता, त्यांच्यासाठी तुमच्या मनामध्ये एक श्रद्धाभाव आहे. सर्वात आधी तुम्ही त्यांना पूजता, त्यांना मानसन्मान देता, हे त्यांना आवडतं आणि हे खूप जास्त त्यांच्यासाठी तुमच्यासाठीही खूप जास्त लाभदायक आहे. आणि येणाऱ्या काही काळामध्ये तुमच्या धनसमृ धनसंपत्तीमध्ये येथे वृद्धी होताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच जे कोणी पीपल्स जे तुमच्या आजूबाजूला काही निगेटिव्ह गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात, काही टीम वर्क करून तुमच्यावरती गॉसिपिंग करण्याचा प्रयत्न करतात, तुमच्याविषयी बोलतात, अफवा पसरवतात, तर नक्कीच त्यांना कुलदेवी जी आहे ती यापुढे दंड देताना दिसून येत आहे. त्यांच्या जीवनामध्ये ते आता इथून पुढे फायनान्शियल प्रॉब्लेम जे आहे त्याला सामोरे जातील. तसेच त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला दिसून येते काहीतरी अशा घटना घडणार आहे ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना दुसऱ्याला वाईट बोलल्याचं फळ नक्की येथे मिळताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुम्हाला कम्युनिकेशन करण्यामध्ये थोडासा तुम्हाला प्रॉब्लेम होतो, कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की कुणाला दुखवायचं नाही, आपण कुणाला वाईट बोलायचं नाही, परंतु तुम्ही जरी नाही बोललात तरी त्याचं उत्तर कुलदेवता देताना येथे दिसून येत आहे. जे कोणी तुमची कुलदेवी आहे ती सध्या येथे दिसून येत आहे खूप जास्त क्रोधित झालेली आहे, कारण की तुम्ही खूप जास्त त्यांची सेवा करता, तुम्ही त्यांच्याशी निगडीत आहात, तुमच्यावरती त्यांचा वरदहस्त आहे, तुमच्यावरती त्यांचे ब्लेसिंग्स आहेत, आशीर्वाद आहेत, खूप तुम्ही चांगलं कार्य करता हेही त्यांना माहिती आहे. कधी कुणाला दुखावत नाही तुम्ही, तुमच्या तुमच्या मार्गाने सरळ चालत राहतात. परंतु जर हे असे लोक जर तुम्हाला जर काही टार्गेट करत असतील, मे बी असू शकतं तुम्ही चांगलं कार्य करताय, तुम्हालाही माहिती आहे तुम्ही डिवाईनचं कार्य करताय, देवाचं कार्य करताय, आणि तेथे जर तुम्हाला येथे कुठे डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत असेल, तुमच्याविषयी काही अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत असेल, तर नक्कीच त्याचं उत्तर त्यांना कुलदेवी येथे देताना दिसून येत आहे. Because कुलदेवी जी आहे ती खूप जास्त येथे रुष्ट झालेली, क्रोधित झालेली सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. आणि ह्याचं त्यांना आता पुढील काही काळामध्ये उत्तर मिळताना दिसून येत आहे. जी काही निगेटिव्हिटी तुमच्याविषयी पसरवण्याचा प्रयत्न केला, तुमची एक प्रकारे बुद्धी जी आहे ती खराब करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये काही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला केला तर नक्कीच हीच गोष्ट त्यांच्याकडे बॅकफायर होणार आहे. आणि यासाठी मी डिवाईनकडे प्रार्थना करते, ज्यांनी कोणी तुमच्याविषयी अशा प्रकारे निगेटिव्हिटी तुमच्यावरती पसरवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला एका चुकीच्या बंधनामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला, तर ती क्रिया जी त्यांनी केली आहे ती त्यांच्याकडेच पुन्हा परत जाणार आहे. कारण की कुलदेवी जी आहे ती खूप जास्त येथे रुष्ट झालेली आपल्याला दिसून येत आहे. कारण की अशा लोकांना ज्ञान तर तेवढं नसतं, परंतु नेहमी दुसऱ्यांना सतवायचं असतं, नेहमी दुसऱ्यांना त्रास द्यायचा असतो, नेहमी दुसऱ्यांना काहीतरी त्यांच्यामध्ये ती डेव्हिल एनर्जी असते. डेव्हिल एनर्जी असल्यामुळे ते त्या गोष्टी सहजपणे करू शकतात आणि एक प्रकारे तुम्हालाही त्रास देण्याचा ते प्रयत्न करतात, एक प्रकारे तुम्हालाही टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात, because तुमचं सगळं चांगलं सुरू आहे त्यामुळे. तर नक्कीच त्यांना इथून पुढच्या काळामध्ये कुलदेवी जी आहे ती त्यांच्यावरती प्रकोप करताना आपल्याला दिसून येत आहे. तर तुम्ही खूप जास्त स्पिरिच्युअल व्यक्ती आहात, स्पिरिच्युअल मार्गाने चालणारे आहात आणि हे त्यांना माहिती आहे. परंतु येथे कुलदेवी तुम्हालाही सांगत आहे की तुम्हाला तुमचं जे कार्य आहे ते पुढे वाढवायचं आहे, तुमच्या कुळाची ती देवी आहे. सो तुम्हाला त्या कुलदेवीचं जे काही महत्त्व आहे, जे काही महात्म्य आहे ते पुढं घेऊन जायचं आहे. तुम्हाला तुमच्या पिढींना सुद्धा, तुमच्या लहान मुलांना सुद्धा, किंवा तुमच्यापेक्षा मोठेही असतील किंवा गावातील कुणी असतील, तुमच्या तुमच्या आसपासचे जे कुणी असतील, तुमचे नातेवाईक असतील, त्यांनासुद्धा तुम्हाला त्याचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे की ती तुमची कुलदेवी आहे, तिला तिचा मानसन्मान ठेवणं, तिला वेळोवेळी जे काही गोष्टी असतात ते पोहोचवणं. आता पौर्णिमा येईल तर सो तुम्ही जाऊन या, कारण की ही पौर्णिमा खूप मोठी आहे, चैत्र पौर्णिमा आहे, तर नक्कीच तुम्ही जाऊन या. तुम्ही स्पिरिच्युअल कार्य करतात ते खूप चांगलं आहे आणि असंच कार्य पुढे सुरू ठेवा. इतर लोक काय म्हणतात किंवा आता मुलं खेळतात आहे बाहेर, आपण त्यांना काही बोलू शकत नाही, सो थोडाफार डिस्टर्बन्स होईल. सो नक्कीच तुमच्या कुलदेवतेचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे, तर तुम्ही त्यांचं जे काही आहे मानसन्मान आहे ते तुम्ही देत जा त्यांना वेळोवेळी. सो यासाठी तुमच्यावरचे जे काही संकट आहे, जे काही दुःख आहे ते दूर करणार आहेत, कुलदेवीच दूर करणार आहे, कारण की तुमच्या कुळाची देवी आहे ती. इतर देवतांपेक्षाही त्यांना तुमची खूप जास्त काळजी आहे. तुम्ही इतर देवतांकडे धाव घेता, परंतु कुलदेवी जी आहे ती आपली प्रथम देवी आहे, आपल्या कुळाची देवी आहे. सो तुम्हाला नक्की त्यांचं मानसन्मान ठेवायचा आहे, त्यांचं दर्शनही तुम्हाला घ्यायचं आहे. तर नक्कीच येथे ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत आणि ज्या लोकांनी तुम्हाला खूप जास्त डेव्हिल एनर्जी सेंड करण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावरती एक प्रकारे तुमचं तुमचं उद्ध्वस्त व्हावं जीवन यासाठी सुद्धा प्रयत्न केला, तर त्यांच्याकडे आता कुलदेवीच पाहणार आहे. सो येथे एनर्जी जी आहे ती तर नक्कीच येथे दिसून येत आहे हिरो फंडचं कार्ड. तर तुमच्या जीवनामध्ये पुढील काही काळामध्ये खूप जास्त मानसन्मान दिसून येत आहे. त्यांनी तुमचा मानसन्मान हानी करण्याचा प्रयत्न केला, तुमचा जो काही रुतबा आहे, जो काही तुमचं प्रतिष्ठा आहे ती ती खराब करण्याचा प्रयत्न केला, परंतु यामध्ये बढोतरीच होणार आहे, यामध्ये वाढच होणार आहे. शंभर टक्के लोकांपैकी एक टक्के लोक जर असे असतील तर आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे, कारण की आपल्याला माहिती आहे इतर जे नव्याण्णव टक्के लोक आहेत त्यांना चांगलं कळतं, त्यांना आपल्याविषयी माहिती आहे की हे कसे आहेत. सो ते काय बोलतात, एक टक्के लोक जे आहेत जे खूप जास्त डेव्हिल एनर्जीमध्ये आहेत, नकारात्मकतामध्ये आहे, त्यांचं कॉन्शियसनेस लेवल जी आहे ती खूप खाली आहे. सो त्यांना त्यांच्या कर्माची फळं तर मिळणारच आहे आणि येथे दिसून येते आपल्याला त्याकडे दुर्लक्ष करायचं आहे, त्याकडे कुलदेवता पाहून घेणार आहे. सो दिसून येते तुमच्या मानसन्मानामध्ये येथे वाढ होताना दिसून येत आहे. भविष्यामध्ये असे कोणतं तरी पद तुम्हाला मानसन्मानामध्ये येथे वाढ होताना आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे, कारण की ही खूप जास्त पॉझिटिव्ह रीडिंग आहे, कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद मिळत आहे. सो हे स्टारचं कार्डही येथे इंडिकेट करत आहे. ही एक देवी आहे, ती खूप जास्त दुसऱ्यांना देणारी आहे. सो तुम्हाला मागायचं आहे, जे काय पाहिजे आहे तुम्हाला पूर्ण करणारी तुमची कुलदेवीच आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर हे सगळे मेसेजेस जे होते ते तुमच्या कुलदेवीकडून होते. तुमची जी काही संघर्ष यात्रा होती ती तुम्ही जिंकलेली आहात. सो मागे वळून पाहू नका, पुढे चालत राहा. तुमची कुलदेवता तुम्हाला सांगत आहे, मागे ज्या काही गोष्टी झाल्या त्याचा विचार करत बसू नका. तुम्हाला आता पुढे चालायचं आहे, फक्त आणि फक्त पुढे चालायचं आहे, मागे वळून पाहू नका. जे तुम्ही सारखं सारखं मागे वळून पाहता यामुळे कुलदेवी जी आहे ती खूप जास्त रुष्ट झालेली आहे. सो तुम्हाला इथे मागे वळून पाहायचं नाहीये, तुम्हाला पुढे चालण्यासाठी इथे सांगत आहे. मागे जे काही झालं, ज्या काही घटना घडल्या, ज्या काही गोष्टी झाल्या ज्या तुमच्या बुद्धीला भ्रमिष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला तर इथून पुढे तुमच्या मानसिकतेमध्ये खूप जास्त वाढ होताना दिसून येत आहे. कारण की हे जे कार्ड आहे ते तुमच्या आध्यात्मिक प्रगतीला दर्शवित आहे, जे की खूप जास्त की दिसून येते. तुम्ही खूप जास्त एक तुमचा आभा मंडल जे आहे ते इथे प्रकाशित होत आहे. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एक आध्यात्मिक उन्नती अँड आत्मज्ञान मिळताना सुद्धा दिसून येत आहे. तुम्ही एक खूप जास्त आध्यात्मिक क्षेत्रामध्ये एक महान पद असं मिळवताना सुद्धा दिसून येत आहे. सो मागे वळून पाहू नका, मागे वळून पाहू नका तुम्ही, कारण की मागे ज्या काही घटना घडल्या त्या तुमच्या पूर्वजन्मानुसार होत्या आणि त्यामुळे त्या घडलेल्या आहेत. तर आत्म्याचं जे काही तुमचं रिलेशनशिप आहे, जे काही तुम्ही कोणाशी कनेक्टेड आहात तर ते कधीही तुटणार नाही आहे, कारण की ते तुमच्या आत्म्याशी निगडीत आहे. तुम्ही एका शिवशक्तीच्या एनर्जीमध्ये येथे आहात अँड तुम्ही शिवशक्तीच्या माता पार्वतीच्या आशीर्वादाखाली आहात, तुमच्या कुलदेवतेच्या आशीर्वादाखाली आहात, भगवान शिवांच्या आशीर्वादाखाली आहात. सो तुमचं कोणीही वाईट करू शकत नाही. जरी त्यांनी प्रयत्न केला तर असले थर्ड क्लास निगेटिव्ह एनर्जीला येथे कुलदेवी जी आहे ती थारा देत नाही. उलट त्यांचा क्रोधच त्यांना सहन करावा लागणार आहे, because त्यांना माहिती नाही ते कोणाशी बोलतायत किंवा ते अज्ञानी आहेत, तर त्यांना कळेल पुढील काही काळामध्ये. तर नक्कीच दिसून येत आहे त्यांच्या जीवनामध्ये आता इथून पुढे जे काय आहे संकट जे आहेत ते खूप जास्त कोसळताना इथे दिसून येत आहे. उत्तरोत्तर तुमची प्रगती होत जावो, उत्तरोत्तर तुमच्या जीवनामध्ये धन समृद्धी, पैसा, ऐश्वर्य नांदो यासाठी मी नक्कीच परमेश्वराला प्रार्थना करते, तसेच तुमच्या कुलदेवतेला सुद्धा प्रार्थना करते. सो ओम पार्वतीपते नमो नमः, हर हर महादेव. तर नक्कीच तुम्हाला येथे कमेंट करायचे आहे तुमच्या कुलदेवतेच्या नावाने, तसेच तुम्हाला कमेंट करायचे आहे तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने, तसेच तुम्हाला कमेंट करायचे आहे, तसेच तुम्हाला कमेंट करायचे आहे जय Shivshakti. So thank you so much and इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दलही. तर ज्यांनी कोणी ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की करून घ्या. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंटही करा. ज्यांना पर्सनल रीडिंग गायडन्स हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. अँड तुम्हाला माहिती आहे ज्यांना कोणाला टॅरोट कार्डमध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना कोणाला याबद्दल ज्ञान आहे त्यांनीच माझे व्हिडिओ पाहावेत अशी मी त्यांना विनंती करते, कारण की इतर लोकांना त्याचं ज्ञान नसतं आणि मग तिथपर्यंत मानसिक लेवल नाही आहे. सो येथे तुम्हाला नक्कीच ज्यांनी कुणी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट केलेला आहे त्यांच्या रीडिंग त्यांना एक दोन तीन दिवसामध्ये मिळून जातील. तसेच चॅरिटी जी आहे ती सर्वप्रथम तुम्हाला सेंड करायची आहे. So thank you so much.